तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. विकासनामा डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. कर्जत मतदारसंघामध्ये किंवा रायगड जिल्ह्यामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहे. याच अनुषंगाने आपण कर्जतच्या राजकारणावर चर्चा करतोय. खरं तर प्रत्येक पक्षाला नेता पदाधिकारी खूप महत्त्वाचा असतो. याच दृष्टीने सागर शेळके जे आहेत अशाच प्रकारे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. सागर शेळके हे डिकसळ भिवपुरी या परिसरामध्ये दिग्गज नेते, युवा नेता आहे. त्यामुळे सामाजिक बांधिलकी जपणारा हा सागर शेळके आता राजकीय भूमिका घेण्याच्या तयारीत आहे असं आपलं सूत्र सांगतात. त्या दृष्टीने सागर शेळके कोविडच्या काळामध्ये असेल किंवा सामाजिक बांधिलकी जपून एक प्रकारे तरुणांचं राजकारण करणारा, तरुणांना सोबत घेणारा किंवा सर्वाधिक तरुणांची संख्या सागर शेळके यांच्या सोबत आहे. त्यामुळे तरुणांची फौज किंवा तरुणांची फळी जी निर्माण करण्याचा प्रयत्न सागर शेळकेने अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून केलेला आहे. त्यामुळे सागर शेळके आता राजकीय निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. आमदार महेंद्र थोरवे हे सुद्धा सागर शेळके यांना घेण्याच्या तयारीत आहेत आणि त्यांच्याकडून ऑफर जी आहे ती सुद्धा दिली जाते आहे. त्यामुळे अमर मिसाळ हे सुद्धा सागर शेळकेंना घेण्याच्या तयारीत आहे. कारण माणगाव जिल्हा परिषदेमधून जे अमर मिसाळ आहेत त्यांच्या वहिनी ज्या आहेत त्या शिवसेना भाजपच्या उमेदवार आहेत. आणि याच अनुषंगाने जर आपण बघितलं आणि परिवर्तन आघाडीकडून प्रदीप ठाकरे यांच्या मिसेस ज्या आहेत त्या परिवर्तन आघाडीच्या उमेदवार आहेत माणगाव जिल्हा परिषद. त्यामुळे सागर शेळके यांना जिल्हा परिषदेमध्ये स्वीकृत जिल्हा परिषद सदस्य यासाठी जे आहे बोलणी सुरू झाली याची माहिती प्राथमिक सुरू आहे. त्यामुळे शिंदे गटाने सागर शेळके यांना घेण्याची तयारी जी आहे सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे सागर शेळके आता राष्ट्रवादी काँग्रेसने सुद्धा त्यांना ऑफर दिलेली आहे. त्यामुळे सागर शेळके काय निर्णय घेतात हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे सागर शेळके, अमर मिसाळ आणि आमदारांची बैठक ती आहे ती सुद्धा आज रात्री होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे उद्या सुनील तटकरे येत आहेत. सुधा घारे हे आता सध्या प्रचारामध्ये गुंतलेले आहेत. त्यामुळे सागर शेळकेंना घेण्याची तयारी जी आहे ती शिंदे गटाने सुरू केलेली आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस काय करते किंवा शिंदेची शिवसेना आता काय करते आणि सागर शेळके नेमकी कोणत्या पक्षात जातात, दोन्ही पक्षाची ऑफर जी आहे ती आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळत आहे. त्यामुळे सागर शेळके जे आहेत आज रात्री 12 वाजता निर्णय घेतील आणि संबंधित पक्षाला कळवतील की आम्ही तुमच्या सोबत आहे, मी तुमच्या सोबतीला येत आहे. याच दृष्टीने शिंदे गटाने सुद्धा सागर शेळकेंना, कारण डिकसळ परिसरामध्ये शिंदे गटाला फारसा प्रतिसाद किंवा नेता नाही आहे. सागर शेळके कसं आहे, एक तरुण आहे, सामाजिक बांधिलकी, प्रशासन आणि व्यावसायिक आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांचं व्यक्तिमत्व वादग्रस्त सध्या तरी नाही. त्यामुळे सागर शेळकेंना घेऊन एक प्रकारे शिंदे गटाची ताकद वाढू शकते. राष्ट्रवादीला सुद्धा वाटतं सागर शेळकेला घेतलं गेलं पाहिजे. आता शिंदे गटाने सागर शेळकेंना घेण्याची तयारी सुरू केलेली आहे. आता सागर शेळके काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.